महात्मा ज्योतिरावजी फुले, आरक्षणाचे दाता छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या ज्या महामानवांनी आज आपल्याला या ठिकाणी बसण्याची, बोलण्याची या ठिकाणी संधी नि- निर्माण करून दिली, असे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महा महामानवांना आज मी या ठिकाणी माझा कोटी कोटी प्रणाम करतो. कारण आज या संत टकळ्या महाराज या नावाने आपण जे विकास महामंडळ या ठिकाणी आपल्या ढोर समाजाला मागणी केलेली आहे. या अगोदर आपल्याला संत रविदास विकास महामंडळात आपण सामील आहोत, पण मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तसा वाटा खरोखर मिळत नाही. म्हणून आपल्या या समाज बांधवाच्या लक्षात ही बाब खरोखर जरूर आलेली आहे आणि त्यांनी आज ही गोष्ट या शासनाच्या दरबारी या ठिकाणी लावून धरलेली आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, मी आज जालना जिल्ह्याच्या वतीने आपल्या या टकळ्या मंडळास पाठिंबा जाहीर करतो आणि त्यांनी ही महामंडळाची मागणी लावून धरावी. तसंच आम्ही त्यांच्याशी जेव्हा जेव्हा तुम्ही हात द्याल तेव्हा तेव्हा आम्ही तुम्हाला या ठिकाणी मदत श- शंभर टक्के करूया. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट सांगतो की या ज्या ज्याप्रमाणे ज्या माणूस उपोषणाला बसला आणि त्यांना ज्या झूस पाडण्यासाठी ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्याला या ठिकाणी आपल्या या जालना या ठिकाणी यावं लागलं आणि त्या अशी ही संघटनेची ताकद असते, म्हणून आपणही या ठिकाणी संघटनेची ताकद या ठिकाणी आपल्या शासन दरबारी दाखवून द्यावी, अशी या ठिकाणी मी सर्व आपल्या ढोर समाजाला विनंती करतो. आणि या ठिकाणी संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आता एक घोषणा करूया मोठ्यानी. महाराष्ट्रातून जमलेल्या सर्व.